नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मैला मिश्रित पाणी व सांडपाणी पसरल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात, शेतीचे नुकसान. इचलकरंजी येथील शेळकेमळा येथे व्यंकटेश्वरा कॉलनी आहे. या कॉलनीचे मैला मिश्रित पाणी व सांडपाणी व्यंकटेश्वरा कॉलनीच्या परिसरामध्ये पसरले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात व शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून या संदर्भात या भागातील सतीश यड्रावे, विशाल पवार, प्रमोद बचाटे यांनी इचलकरंजी महानगरपालिकेचे उपायुक्त यांना भेटून समस्या सांगितल्या असता उपायुक्त यांनी दखल न घेतल्याने सतीश यड्रावे, विलास पवार, सचिन पवार, प्रकाश पवार, प्रमोद बचाटे, तौदी मोमीन, सौ लता सुरेश खंदारे यांनी इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त यांना भेटून आपल्या भागातील समस्या निवेदनामध्ये नमूद करून समस्या दूर करण्याच्या मागण्या केल्या व लवकरात लवकर समस्या दूर न झाल्यास इचलकरंजी महानगरपालिकेच्या दारात उपोषणाला बसणार असा निवेदनाद्वारे इशारा दिला आहे. या निवेदनामध्ये सतीश यड्रावे, विलास पवार, सचिन पवार, प्रकाश पवार, तौदी मोमीन, सौ लता सुरेश खंदारे यांच्या स्वाक्षरी आहेत.
नमस्ते, मी सतीश यड्रावे, हे विलास पवार आणि म, माझं जे लक्ष्मी व्यंकटेश्वरा अपार्टमेंट जे आहे आठ एकर पूर्ण, त्याचं पूर्ण मैला मिश्रित पाणी, परत धुण्या भांड्याचं पाणी, रोजचं सांडपाणी, त्याच्यानंतर अ, जे तुंबलेल्या गटारीचं पाणी, हे पूर्ण आमच्या जमिनीपासून, आमच्या घराच्या जमिनीपासून आठ फूट आठ फूट वर उंच असल्यामुळं पूर्ण फा पाणी झिरपून येत आहे. ह्या झिरपून आल्यामुळं इथला पूर्ण परिसर एक आठ एक पाच सहा एकर परिसर पूर्ण भिजलेला आहे, पूर्ण सांडपाणी वर आलेले आहे. त्याच्यामुळं ला लावणीचं नुकसान झालं आहे, त्याच्यामुळं गव्हाचं नुकसान झालं आहे, त्याच्यामुळं केळीचं नुकसान झालं आहे, त्याच्यामुळं इथल्या जीवन जे इथलं राहणीमान आहे तिथलं पूर्ण आरोग्याचं पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण प्रॉब्लेम झालेला आहे. मी स्वतः उपायुक्त महानगरपालिका पाटील मॅडम त्यांच्याकडे मी स्वतः गेलतो, त्यांनी भेट दिलेली नाहीत. ते आमच्याकडं काही ये आले येत नाही म्हणून असं पूर्णपणे उडवाउडवीची उत्तर दिली. यानंतर दोन तीन दिवस झाले चंबर वगैरे सगळं खोला लागले, ते पूर्ण काहीही त्यांना निष्पन्न होईना, त्यातनं काय मार्ग निघेना आणि इथून पुढे जे काय नुकसान होईल त्याला पूर्णपणे इचलकरंजी महानगरपालिका आणि लक्ष्मी व्यंकटेश्वरा अपार्टमेंट हे पूर्ण सर्वस्वी जबाबदार राहील. हा जर विषय ताबडतोब नाही सोडवला गेला तर महानगरपालिकेच्या दारात उपोषणाला मी स्वतः प्रकाश पवार, प्रकाश हे पाट विलास पवार हे पूर्ण पूर्ण आम्ही सहकुटुंब सहपरिवार नगरपालिकेच्या दारात बसणार आणि पूर्ण समस्या सोडवल्याशिवाय आम्ही तिथून हलणार नाही.